हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी Vishakha तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे 4 ऑगस्ट, Friendship day. कारण ऑगस्ट महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये जो पहिला रविवार येतो तेव्हा Friendship day असतं. आणि तुम्ही कालच्याच व्लॉगमध्ये म्हणजे परवाच्या दिवशी मी जो व्लॉग अपलोड केला तेव्हा बघितलं की आम्ही फ्रेंड्सनी सगळे 2 तारखेला सेलिब्रेट केलं. कारण आज ना गटारी आहे, मग परत घरातसुद्धा Nonveg वगैरे सगळं होणार. उद्यापासून श्रावण सुरू आहे, त्याच्यामुळे मैत्रिणींना कोणालाच बाहेर पडता आलं नसतं, मलासुद्धा नसतं पडता आलं. त्याच्यामुळे मग आम्ही तेव्हाच Friendship day केला. आणि काही दिवसांनी आम्ही परत भेटूच, तेव्हा परत एकत्र बोलणं होईलच. कारण आणि रोजचाच दिवस मित्रमैत्रिणींसाठीचा असतो. आपण आपल्या मित्रमैत्रिणींशी बऱ्याच गोष्टी शेअर करतो. परत लहानपणापासून आपल्याशी कनेक्टेड असलेले फ्रेंड्स असतात की ज्यांच्याशी आपण जास्त घट्ट नातं असतं आपलं. म्हणजे एक रक्ताच्या संबंधा म्हणजे रक्ताच्या नात्यापुढचं नातं कुठलं असेल ना तर ते मैत्रीचं असतं, ते शेवटपर्यंत टिकून राहणारं असतं. तर ऑफकोर्स म्हणजे समोरचा फ्रेंडही तसा असेल, ती मैत्रीणही मित्र त्या ह्याचा असेल, तर आपण शेवटपर्यंत ती मैत्री घट्ट पकडून ठेवतो, म्हणजे त्यांच्यासोबत कनेक्टेड राहतो. बऱ्याच स्त्रियांचे लग्न होऊन इथे तिथे जातात, पण मुलांचं कसं असतं तिथल्या इथं असतं, त्याच्यामुळे ते भेटत असतात त्यांच्या फ्रेंड्सना वगैरे. पण आपण सुद्धा जेव्हा केव्हाही जातो किंवा फोनवर कनेक्टेड असतो. तर आज Friendship day आहे, मी सगळ्याच माझ्या मित्रमैत्रिणींना भेटू शकणार नाही, पण मी नक्कीच त्यांच्याशी कनेक्टेड आहे. ते जिथे कुठेही असतील, आमच्या खूप छान मेमरीज आहेत. आम्ही एवढं छान एकमेकांसोबत टाईम स्पेंड केला आहे. आणि आमचा ग्रुपही खूप होता, मोठा होता. म्हणजे प्रत्येक ग्रुप वेगवेगळे होते. पहिली ते दहावीपर्यंत मी जास्त कोणाशी बोलायची नाही, पण 11th-12thचा वेगळा ग्रुप होता, त्याच्यानंतर कॉलेज लाईफमध्ये वेगळा, त्यानंतर जॉबच्या रिलेटेड फ्रेंड्स वेगळे होते. तर प्रत्येकासोबत वेगवेगळ्या मेमरीज आहेत आणि ते कायम मनामध्ये सेव्ह राहणार आहेत. तर असंच सगळं. आणि ते तुमचंसुद्धा तसंच होत असेल की जेव्हा जेव्हा आपण लहानपणापासूनचं हे आयुष्य जगलेलं असतो तेव्हा तेव्हा आपण नवीन नवीन मित्र जोडत जातो. जरी आपण रस्त्यातनं जरी चालत असलो तरी पण अचानक कोणाशीही आपली फ्रेंडशिप हळूहळू वाढू शकते. त्यावेळेला सुद्धा ती व्यक्ती एकदम जवळची वाटून जाते आणि आपली फ्रेंडशिप होते आणि ते टिकून ठेवणं आपल्या हातात असतं. तसंच माझे खूप सगळे फ्रेंड्स खूप चांगले आहेत. आपली ही यूट्यूब फॅमिलीसुद्धा मला मित्रमैत्रिणींसारखीच आहे, तेवढेच घट्ट आहात तुम्ही सगळे, माझ्याशी कनेक्टेड आहात. तर तुम्हा सर्वांनासुद्धा मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज दीप अमावस्यासुद्धा आहे, तर दीप अमावस्येच्या पण शुभेच्छा, कारण शुभ दिवस असतो आजचा. तर असं सगळं आहे. आणि उद्यापासून श्रावण मास सुरू होणार आहे, तर तो चैतन्य वेगळाच असतो. मला श्रावण महिना खूप आवडतो, स्पेशली केळीच्या पानावरचं जेवण आणि बिरडा, परत पानगी. आता तुम्ही पुढे पुढे बघालच मी जे जे बनवणार आहे. सोमवारी शनिवारी जेवण एवढा सुंदर असतो. आणि आज संडे आहे, सोबत गटारीसुद्धा आहे, तर Nonveg स्पेशल डे तर असणारच आहे. पण खूप उशीर झाला आहे, जवळजवळ 11:30 वाजता मी व्लॉग स्टार्ट केला आहे, कारण आम्ही ना पाण्याची वाट बघत होतो. पाणीच नाही आहे घरात. तो तुम्ही बोलत असाल 3-4 दिवस झाले ही असंच बोलते, पण जे खरं आहे तेच तुम्हाला सांगते. सकाळपासून तर आंघोळीला वगैरे कशालाच पाणी नव्हतं. आत्ता मगाशी थोडासा आला तेव्हा आम्ही आमचा आवरला, अजून विराचा आवरायचा आहे. नशीब विहान त्या घरी असतो, त्याच्यामुळे त्याचं तिकडं आवरलं होतं. त्याला मग म्हटलं आता तिथेच थांब, आंघोळ्या वगैरे सगळं आटपून तुझं सगळं प्रॉपर सगळं आवरून मग ये, आणि मग त्याच्यानंतर मग त्याला वगैरे पण मी खायला देईन. तर चला आज आम्ही दोघं मिळून जेवण करणार आहोत. तर काय स्पेशल असणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. दीपपूजनाची आदल्या दिवशीच मी तयारी करून ठेवलेली, म्हणजे समई दिवे जेवढे घरात असतील ते आदल्या दिवशीच मी क्लीन करून ठेवलेले. आणि सकाळ सकाळ वीरासाठी शिरा बनवलेला, तर त्याचा नैवेद्य दाखवला. आणि त्याच्यानंतर आम्ही Nonveg बनवायला घेतलं, कारण म्हटलं पहिले देवांचं सगळं व्यवस्थित होऊन जाऊ दे. त्याच्यामुळे मी सकाळी दीपपूजन केलं, कारण दिवसभर कधीही तुम्ही दीपपूजन केलं तरी चालतो. 10-10:30 वाजता मी दीपपूजन करून घेतलं, तर तेव्हा <laughs> व्हिडिओ नाही काढली, असाच फोटो काढलेला, तर तो शेअर केला तुमच्यासोबत. आज गटारी स्पेशल मस्तपैकी वडे बनवणार आहे. तर उकळी वगैरे घेऊन ठेवले, मसाले वगैरे सगळं टाकायला लागतं ना, तर ते आता छान मळून घेईन आणि कोळसा वगैरे ह्याच्यात ठेवून देईन मी. आणि ते आहे सुरमई आणि पापलेट आहेत खालती, तर ते सगळं मॅरिनेट करून ठेवलं आहे. मटण आणलं आहे आणि स्टार्टर म्हणून खायला चिकन आहे. हे मदत करतायत मला सुका चिकन बनवायला. ते चिकन बनवत आहेत एकीकडे, नंतर मी माझं बनवेन. आधी म्हटलं यांना बोलले तुम्ही बनवून घ्या, पण लाईट पण जाते, पाण्याचा पण प्रॉब्लेम सुरू आहे. किचनमध्ये तर अजिबात पाणी नाही, सगळंच गोंधळ गोंधळ सुरू आहे. त्या दिवशी बनवलेलं ना तीच रेसिपी ही चिकन उकड.
इथनंच घेतो ते तू काढली मला माहित आहे.
हळद लावून ठेवतात. मला तर थोडा वेळ आहे, खाऊन घ्या आधी चहात वगैरे सगळ्यांनी, आणि त्याच्या पुढे मग बनव, कारण आता चिकन पण होईल, हे पण खाऊ आणि मग निवांत हे आणि वडे बनवायचे. चिकन झालं बनवून, आता मच्छी फ्राय करतायत ते. मला बोलले तुझं बाकीचं तू नंतर कर, मी माझं करून जातो. आणि लगेच खाता पण. इथलं थोडं क्लीन केलं मी आणि त्यांना म्हटलं करून घ्या, त्याच्या पुढे मी बाकीचं माझं बनवते पटापट.
एक पीस तुला आहे.
मॅडम आलेत आंघोळ करून. चल कपडे घाल चल.
लोमाकडे सोडा काय?
जिताडा आहे हा. मला वाटलं मग अशी सुरमई आणले यांनी, जिताडा आणले. मला मच्छीचे प्रकार फार कमी समजतात, मला नाहीच त्यातलं काही कळायचंच नाही आधी. आता तर थोडं थोडं समजायला तरी लागलंय, पण त्यांनी मॅरिनेट करून ठेवलं ना, मला वाटलं की सुरमई की काय, आता नाही जिताडा आणलाय. रवा, तांदळाचं पीठ आहे आणि त्यात हळद, हिंग, मसाला, मीठ लावलंय, मिक्स केलं तसं, आणि ते आता फ्राय करते. आणि श्रावण महिना आमच्या दोघांचाही असतो. वीरा पण बहुतेक करून खातच नाही, पण विहान तिकडं घरी गेला की खातो. बाहेर घेऊन चालले त्यांच्या मित्रांना.
कलेजी.
कलेजी वगैरे ठेव, थोडं ठेवून देते. हा पीठ राहिलाय तो फ्राय पण झाले करून. आणि आम्ही आता खाऊन पण घेतो लगेच तिघं पण. विहानला ठेवा, हां घरी गेलाय तो, येईल आता.
हे बघ, लेग पीस बघा येतो बघ.
जाऊन सांग ना.
विराचं आवरलं. विरा
कोणाबरोबर जाऊन सांग.
काय
दादा, कोणाबरोबर जाऊ?
कुठं? इथं पप्पा
लोमाकडं.
बघ हे बस ना बस ना बघ
सोडतील पप्पा.
पप्पा.
बघ हे.
हो बस. कोळसा छान ना तापवून घेतलाय आणि तो त्या वाटीमध्ये ठेवून ह्याचा ना स्मोकी फ्लेवर येण्यासाठी वड्यांच्या मध्ये ठेवलं आहे. आणि त्याच्यावर आता तूप टाकते. लगेच झाकण ठेवायचं त्याच्यात आणि छान स्मोकी फ्लेवर येऊन द्यायचं वड्यांना. खूप मस्त होतात आणि ना टेस्ट एवढी छान येते ना असं केल्यावर. हे 10-15 मिनटं छान रेस्ट करत ठेवते बाजूला आणि मटण बनवून घेते लगेच. चला तयारी करून ठेवले. टोमॅटोची प्युरी, आलं लसणाची पेस्ट आणि ह्याच्यामध्ये वाटण आहे, तर पटकन आता बनवून घेते. चला मॅडम आल्या, हे घ्या. गरम नाही आहे हे, नाही गरम, हे गरम नाही आहे, हे रेस्ट करत ठेवलेलं पप्पांनी बाजूला तुला देण्यासाठी. जा.
हा काय रस्ता?
हा मग तेवढाच आहे, सुका सुका केलाय तो, खाऊन घे.
आहे कळले कधी जीव वेडावला, ओळखू लागलो तू मला मी तुला. नाही कळले कधी जीव वेडावला, ओळखू लागलो तू मला मी तुला. नाही कळले कधी तू मला मी तुला. गुणगुणू लागलो पांघरू लागलो सावरू लागलो. तू मला मी तुला गुणगुणू लागलो पांघरू लागलो सावरू लागलो. घे. काय करत होता घरी? तिथं पण खाल्लं असशील ना? मटण तर झालंय बनवून आणि बाकीचं पण सगळं झालेलं आहे. फक्त आता ना मला वडेच बनवायला घ्यायचे आहेत. मी पटकन आता ते बनवून घेते आणि वीरा विहान पण खेळत आहेत, त्याच्यामुळे मग पटकन मला हे करता येईल. तर चला बनवते आणि लगेच ह्या दोघांना वाढते. आणि विहानच्या पप्पांना बाहेर गेलेत, ते थोड्या उशिराने जेवायला येणार आहे, कारण आज Friendship day पण आहे, तर त्यांच्या मित्रांसोबत ते थोडा टाईम स्पेंड करायला गेलेत. आणि मग मला बोलले की मी आल्यानंतरच मला गरम गरम वडे तळून दे, मुलांना फक्त तुम्ही तिघं पण जेवून घ्या, माझ्यासाठी थांबत बसू नका, कारण मला 2:30 3 किंवा 4 सुद्धा वाजू शकतात यायला. तर चला मी पटकन आता वीरा विहान शांत आहेत तर एकीकडे लगेच वडे बनवायला घेते.
भाई ये
वीरा भांडी गुंडी खेळत बसले आणि विहान TV बघतोय.
आपके सामने पेमेंट भी करूंगा, तो पूरी वीडियो एंड तक देखो।
मनचेच व्लॉग ना ना
यहाँ पर गाइस शुरू हो चुका है, पहला आ चुका है रेड बुल।
तो भूक नाहीये मला एवढी, घरनं पण खाऊन आलोय. आता 2 वाजत आले, मी पटकन ह्यांना आता वडे तळायला घेते लगेच.
मी पण वडे बनवते.
नाही नाही थोडेच बनवायचे आहेत, 8-10 बनव पप. हां ओके ओके, बघू तुझे वडे.
पप्पा कुठं आहेत मम्मा?
मस्त मस्त.
पप्पा
फ्रेंडसोबत आहेत त्यांच्या, Friendship day आहे ना, थोड्या वेळाने येतील.
चलते हैं अगली चीज की तरफ।
कुठं आहेत पप्पा?
I want
येतील येतील, फोन करते पप्पांना. वड्यांचं पीठ बघा छान असं मुरलं आहे आणि मला अशाच पद्धतीने लागतो, थोडासा नरम. आता बनवून घेते पटापट. ह्यातला अर्धाच वापरणार आहे, अर्धा संध्याकाळसाठी करणार आहे, कारण वडे खूप आवडतात त्यांना ना, त्याच्यामुळे मग 2 टाईम जरी वडे असले तरी पण पोट भरून सगळे खातात. ते जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. थोड़े आंसू है थोड़ी खुशी, कल गम है तो फिर है खुशी. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. पटापट आता ना वडे थापून घेते आणि वीरा विहानला जेवायला वाढते. ठीक आहे, हो मस्ती करतात नुसते दोघं. वडा पाहिजे, वडा पाहिजे म्हणून एका डिशमध्ये घे, गरम आहे. जा. चल. आज छान गटारी स्पेशल बेत आहे, मटण बनवलं आहे. सुका पण बनवणार होती पण वीराचे पप्पा बोलले की नको बनवूस, कारण चिकन पण खाल्ला आम्ही मगाशी, त्याच्यामुळे भात आहे आणि वडे. वडे बघा किती मस्त झालेत, कलर पण छान आलाय. आणि आहे पापलेट आणि जिताडा. तर चला वीरा विहान आणि मी जेवून घेतो आणि ते आल्यानंतर त्यांना गरम गरम मी वडे नंतर थापेनच. खा. ह्या दोघांना दिले जेवायला आणि विहानचं सगळं लक्ष आहे टीव्हीत. खाण्याकडे बघून खायचं विहान, तिला पण तीच सवय लागेल. विहान जेवून घ्या बाळा. हां कसं आलंय बाबू? वीरा विहानचं जेवण झाल्यानंतर मी पण जेवून घेतलं आणि खूप छान झालेलं आहे जेवण. आणि विहान बसले आता TV बघत आहे. ह्या मॅडमना मी आता दुपारी 3 वाजता झोपवते. ॲक्च्युली हिचे पप्पाच नेहमी तिला झोपवतात, पण ते गेलेत जरा बाहेर, येतील आता 4-4:30ला वगैरे फेरी होईल त्यांची. आणि मला व्लॉग ना आत्ता कंटिन्यू ठेवायला आवडलं असतं, म्हणजे संध्याकाळचं पण दाखवायला आवडलं असतं की आम्ही काय बनवणार आहोत काय नाही, आणि काही बनवलं जाईलच थोडाफार. पण ना गुरुवारपासून पाण्याचा प्रॉब्लेम सुरू आहे, पाणीच नाही आहे व्यवस्थित. दुपारपर्यंत असतो, त्याच्यानंतर सगळीकडे पूर्ण बिल्डिंगमध्येच पाणी नसतो. आता फक्त 1 ते 2 बादल्या फक्त बाथरूममध्ये भरलेल्या आहेत, त्यातच मी किचन क्लिनिंग वगैरे करणार आहे. ॲक्च्युली उद्या श्रावण महिना आहे ना, उद्यापासून सुरू होणार आहे, तर मला किचन क्लीन करायचं होतं, पण जर पाणीच नसेल तर प्रॉपर क्लिनिंग होणार नाही. होप सो उद्या सकाळी व्यवस्थित रुटीन स्टार्ट होईल पाण्याचं वगैरे सगळ्याचाच, लाईटीचा, लाईट पण खूप जात आहेत, पाणी पण खूप जात आहे. ह्या गोष्टी घडतातच पावसाळ्यामध्ये, परत आयुष्य म्हटल्यावर थोडंफार असतंच ना.
आणि जरी पाणी नसलं तरी पण आम्ही डिसाईडच केलेलं की आपण गटारी स्पेशल जेवण व्यवस्थितच बनवायचं, भले दोघं मिळून बनवू, थोडं थोडं जसं जमेल तसं क्लीन करून हायजीन पाळून सगळं करू. तर तसं सगळं झालेलं आहे. आणि आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
दादाला ये.
दादाला ये, तो बाहेर बसलेला ना. तर आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटूया पुढच्या व्हिडिओ. सर्वांनी bye bye.
bye Bye. से बाय वीरा, बाय.
बाय.